तर स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत पनीर मसाला आणि तंदुरी रोटी. अतिशय सोपी अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. खूप टेस्टी रेसिपी आहे. तंदुरी रोटी पण आज आपण पाहणार आहोत आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तंदुरी रोटी बनवण्यासाठी अगोदर आपण कणिक भिजवून घ्यायची आहे. आपण पोळ्यासाठी ज्या पद्धतीने कणिक भिजवतो थोडीशी घट्ट आपल्याला भिजवून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. गोळा आपल्याला घट्ट ठेवायचा आहे आणि नंतर थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. मग आपण भाजीला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत आपलं पीठ चांगलं भिजेल. पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आता पनीर कट करून घेऊया. मी इथे पावशेर पनीर घेतलेलं आहे. आता आपण ते छोट्या छोट्या तुकड्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा छोट्या छोट्या पीसमध्ये आपण पनीर कट करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट घालणार आहोत आणि आपल्याला हे थोडंसं तूप टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला एक छान टेस्ट येते. म्हणून आपण अगोदर हे पनीर थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर मी एक छोटा पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे आणि आता आपण हे पनीर घालणार आहोत. थोडंसं फ्राय करायचं आहे. थोडंसं तूप मी अजून घातलेलं आहे. हळूहळू आपल्याला अशा पद्धतीने हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. एक मोठा कांदा आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला एक कांदा लागणार आहे. आता या कांद्यामध्ये 2 मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत. लाल मिरच्या जर तेलात घातल्या तर कलर भाजीला छान येतो, म्हणून जेव्हा आपण कांदा भाजतो तेव्हाच आपल्याला ही मिरची घालायची आहे आणि टेस्ट पण छान येते, एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते.
कांदा आपला चांगला लाल झालेला आहे. आता कांदा लाल झाल्याच्या नंतर आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालणार आहोत. थोडासा लालसर होऊ द्यायचा आणि मगच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. एकच टोमॅटो मी इथे घातलेला आहे. लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. थोडंसं परतून द्यायचं आहे आणि आपण काढून घेणार आहोत. आणि थंड झाले की मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला. मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थंड होऊ दिलेलं आहे आणि मगच हे मिक्सरमधून बारीक केलेलं आहे. आता एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एकदम चॉप केलेला कांदा घातलेला आहे. एकदम बारीक चॉप केलेला आहे कांदा हा. कांदा चांगला आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे. कांदा चांगला लाल झालेला आहे. आता अर्धा राहिलेला टोमॅटो इथे मी घातलेला आहे. आणि आपण जी पेस्ट केली होती ती पण यामध्ये टाकलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी एक दह्याची पेस्ट करून घातलेली आहे. त्यासाठी 2 चमचे दही घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, गरम मसाला आणि काश्मीरी लाल तिखट आणि मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. एकदाच फिरवलं आहे आणि ती पेस्ट आपण यामध्ये टाकलेली आहे. तेल चांगलं सुटू द्यायचं आहे आपल्याला. आपण जी पेस्ट टाकली होती दह्याची ती एकदम एकजीव होऊ द्यायची आहे. आता हा मसाला जेव्हा आपण परतत असतो तेव्हा अजिबात घाई करायची नाही. एकदम कमी गॅसवर आपल्याला हा एकदम 10 ते 15 मिनिट चांगला परतू द्यायचा आहे. कारण की जो कच्चेपणा असतो, दह्याचा जो आंबटपणा असतो तो चांगला निघून द्यायचा आहे, तेल सुटू द्यायचं आहे आणि मगच आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत.
आपण जेव्हा ही पेस्ट चांगली परतून घेतो तेव्हाच आपली भाजी छान होते, त्यामुळे इथे अजिबात घाई करू नका. खडे मसाले मी घातलेले आहेत. फक्त इथे मी लवंग घातलेले आहे, मिरे, विलायची आणि तमालपत्र एवढाच खडा मसाला मी या भाजीमध्ये वापरलेला आहे. आता थोडं थोडंसं गरम पाणी यामध्ये आपण घालणार आहोत. बघू शकता तेल खूप छान सुटलेलं आहे. आता यामध्ये तेल सुटल्याच्या नंतर मसाले घातलेले आहे. जास्त मसाले घालायचे नाही. गरम मसाला घातलेला आहे आणि पनीरचा एकदम थोडासा मसाला मी घातलेला आहे. थोडा मसाल्यामध्ये पण ही भाजी खूप छान लागते. जास्त मसाले घालायची पण गरज पडत नाही आपल्याला. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे, तरी पण आपली छान आलेली आहे. जेवढी ग्रेव्ही तुम्हाला लागत असेल तेवढी तुम्ही ग्रेव्ही इथे वाढवू शकता. मीठ घातलेलं आहे. आता पनीर घालूया. आपण जे पनीर फ्राय केले होते ते यामध्ये आपण टाकणार आहोत. भाजी आपली तयार आहे. एक उकळी काढायची आहे. आता आपण रोटी बनवून घेणार आहोत. तंदुरी रोटी बनवण्यासाठी मी येथे पीठ भिजवलं होतं अगोदर. आता आपल्याला तेल न लावताच आपल्याला हे लाटून घ्यायचे असते आणि थोडीशी जाड ठेवायची असते. हॉटेलमध्ये मैद्याची रोटी बनवतात, पण आपण येथे गव्हाची बनवणार आहोत. तेल अजिबात लावायचं नाही आतून पण. अशीच आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर आणि काळे तीळ असे चिटकून द्यायचे आहे. आता गरम करायला तवा ठेवलेला आहे, त्यावर ही रोटी आपल्याला टाकायची आहे. थोडीशी दाबून घ्यायची आहे म्हणजे निघणार नाही. आता आपल्याला हा तवा आपल्याला उलटा करायचा आहे आणि रोटी वरच्या बाजूनी भाजून घ्यायची आहे. खाली एकदम चिटकू द्यायची आहे, पडणार नाही. आता आपल्याला हा आपला तवा जो आहे तो उलटा करायचा आहे आणि उलटा तवा करून आपल्याला अशा पद्धतीने रोटी आपल्याला भाजून घ्यायची आहे. घरच्या घरी ही रोटी, तंदुरी रोटी आपण बनवलेली आहे, खूप छान लागते.
अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे आणि वरून आपण तूप लावणार आहोत. चांगली कडक होऊ द्यायची आहे. अशाच पद्धतीने रोटी बनवून घ्यायची आहे. भाजी आपली तयार झालेली आहे, रोटी पण आपली तयार झालेली आहे. खूप झटपट आणि सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. घरच्या घरी एकदम टेस्टी सोपी रेसिपी नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.